Geo Marathi, ते धडक ते धडक.
आता होऊन जाऊ दे, साऱ्या जगाला पाहू दे, पडू दे पाऊल पुढं. जरी काट पाया खाली लाख येळा येऊ दे, पडू दे पाऊल पुढं. मोठी लढाई र लढू मातीसाठी र गड्या.
कुर्ली गावचे सुपुत्र आणि युवा उद्योजक तसेच श्रीनगर, जम्मू काश्मीर येथील सुप्रसिद्ध गलाई व्यावसायिक माननीय प्रदीप शेठ प्रकाश पिसाळ यांना वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय दीपक जाधव, संचालक, सर्वसेवा सोसायटी कुर्ली, माननीय सुप्रिया जाधव, सरपंच कुर्ली, तसेच जिल्हाध्यक्षा सरपंच संघ सांगली आणि सुहास भैया युवा मंच कुर्ली आणि समस्त ग्रामस्थ कुर्ली घाडगेवाडी.
चट्टान और तूफान की दोस्ती, गाज और गर्जन की दोस्ती, पूरब पश्चिम मिलते हुए हैरत ये दोस्ती.
खानापूर आटपाडी मतदारसंघातील युवकांचा बुलंद आवाज, दमदार आणि धडाकेबाज युवा नेतृत्व, माजी नगरसेवक माननीय पृथ्वीराज बाबा पाटील यांना वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय नवीन कुमार अण्णा गौडा, hotel Sony executive, hotel Kusum executive आणि सर्व स्टाफ.
हैरत ये दोस्ती.
14 राज्यातून युनिक कलेक्शन करणारी ॲरोमेनिया आर्ट गॅलरी पुन्हा एकदा चर्चेत आली आहे. अखंड देशभरातून आकर्षक आणि दर्जेदार आकाश दिवे ॲरोमेनिया आर्ट गॅलरीने उपलब्ध केलेत. ॲरोमेनिया आर्ट गॅलरीने दीपावली निमित्त आकाश दिव्यांचे उत्कृष्ट संकलन करून ग्राहकांचे लक्ष वेधून घेतलंय. तर दुसरीकडे आकाश दिव्यांसह अन्य घर सजावटीच्या वस्तूंवर ॲरोमेनिया आर्ट गॅलरीने 10 ते 20 टक्क्यापर्यंतची मोठी सूट दिली आहे. घर सजावटीच्या युनिक डिझाईन आणि आकर्षक भेटवस्तू ग्राहकांना एकाच छताखाली उपलब्ध करून देणाऱ्या पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठे दालन अर्थात विट्यातील ॲरोमेनिया आर्ट गॅलरीने जिल्ह्याचे लक्ष वेधून घेतले आहे. अशातच खास दीपावली निमित्त देशभरातून विविध प्रकारच्या आकर्षक डिझाईनचे आकाश दिवे संकलन करून ॲरोमेनिया आर्ट गॅलरीने ग्राहकांचे लक्ष वेधून घेतले आहे.
त्यानुसार विट्यातील सुप्रसिद्ध उद्योजक कुलदीप बाबर यांनी मायणी रस्त्यावरील जय मल्टीपर्पज हॉल शेजारी असणाऱ्या आपल्या इमारतीत सुरू केलेल्या ॲरोमेनिया आर्ट गॅलरी या होम डेकोरच्या वस्तूंसह विविध प्रकारच्या आकर्षक आकाशदिव्यांची खरेदी करण्यासाठी ग्राहकांची मोठी गर्दी सुरू झाली आहे. तब्बल 14 राज्यातून दर्जेदार आणि युनिक कलेक्शन ग्राहकांना उपलब्ध करून देणारी तसेच एखाद्या पर्यटन स्थळासारखी डोळ्यांचे पारणे फेडणारी ॲरोमेनिया आर्ट गॅलरी ग्राहकांच्या सेवेसाठी नव्याने सज्ज झाली आहे. तर दीपावली निमित्त फेस्टिवल ऑफर म्हणून ॲरोमेनिया आर्ट गॅलरीने ग्राहकांसाठी तब्बल 10 ते 20 टक्क्यापर्यंतचा डिस्काउंट देणारी धमाका ऑफर देखील सुरू केली आहे. त्यानुसार आर्टिफिशियल फ्लॉवर्स, वुडन सिरॅमिक आणि metal pots, wall decor, painting frames, artifacts, wooden tools, aroma fragrance products, brass items, wall clock, hanging आणि युनिक टेबल लॅम्प्स आणि दीपावली निमित्त आकर्षक आकाश दिवे यासह विविध प्रकारचे घर सजावटीचे साहित्य विट्यातील या भव्य दालनात अगदी माफक दरात उपलब्ध करण्यात आले आहेत. मोबाईल घ्यायचाय पण पैसे कमी पडतेत, मग आता टेन्शन अजिबात घेऊ नका. आधार आणि पॅन कार्ड घेऊन डायरेक्ट आपल्या दीपक भैयांची यशोदीप मोबाईल शॉपी गाठा. कुठल्याही कंपनीचा फोन असू दे, यशोदीप मोबाईल शॉपी देते सर्वात स्वस्त मोबाईल आणि सर्वात मस्त सर्व्हिस. म्हणूनच आपल्याकडे असते अशी फुल गर्दी. पत्ता: समर्थ फोटो स्टुडिओ समोर, कराड रोड, विटा.
Geo Marathi, ते धडक ते धडक.